तर आता हे चहा उकळत आहे, तर ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं दूध घालूया. तीन श्रुतिकाने बनवलेलं आहेत, दोन प्रकारचे रवा वडे बनवले आहेत. अप्रतिम चहा झालेला आहे, खूप छान. आपण जे मेदूवडा बनवतो तसं बनवणार नाही आहे, असंच चमच्याने टाकणार. नमस्कार मंडळी, मी सागर, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी काय म्हणताय, कशात तुम्ही सगळे? सकाळचे सात वाजले आणि खूप थंडी सुद्धा आहे आणि थंडी म्हणलं त्याला काहीतरी गरम
खावंसं वाटतं, प्यावंसं वाटतं.
तर या आपण सगळी मिळून चहा पिऊया. मस्त असं गरमागरम चहा करतो या. तर पहिला आपण आता गॅस लावूया. तर या ठिकाणी आता आपण भांडं ठेवूया. तर मी अर्धा कप पाणी घालतो थोडंसं वर. तर आता याच्यामध्ये आपण आहे ना चार चमचे साखर, चार चमचे चहा आणि त्याचबरोबर दीड कप पाणी घेतलेलं आहे. तर आता हे चहा उकळत आहे, तर ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं दूध घालूया. तर याच्यामध्ये थोडंसं आपण दुधामुळे कसं आहे ना चहाला चव येते, त्याच्यामुळे आपण हे कप दूध घेतलेलं आहे. मंडळी आता चहा उकळत आहे, दूध वगैरे आपण घातलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं विलायची पूड घालूयात, मग त्याच्यामुळे कसं आहे ना एक टेस्ट येईल. तर आपण आहे ना हे विलायचीची पूड श्रुतिकाने आधीच बनवून ठेवलेलं आहे, त्याची पूड घालूया, अप्रतिम लागेल. तर यामध्ये आता थोडंसं आपण विलायची पूड घालूया. तर बघू शकता छान असं उकळी येते चहाला. थोडंसं आपण गॅस मोठा करूया. आणि त्याचा जो सुगंध आहे मसाल्याचा, आपण जे काही विलायची घातलेलं आहे त्याच्यामध्ये आलं घातलेलं आहे, अख्ख्या घरामध्ये इतकं छान असं सुगंध दरवळतोय ना की बस. आणि तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता, त्याचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता, अप्रतिम असं झालेलं आहे चहा. तर बघता बघता आता चहाला उकळी येते. सारंग आणि सारंगीचं आता आवरून झालेलं आहे आणि आता आपण चहा गाळूया.
त्यामुळे त्याचे डोळा
अप्रतिम चहा झालेला आहे, खूप छान. तर मंडळी आता आपला चहा आपण पितोय आणि चहा पिऊन झालं ना आपण बनवणार आहोत रवा वडे. तर आज आपण नाश्त्यासाठी खास बनवणार आहे रवा वडे. तुम्ही सुद्धा घरी तुमच्या रवा वडे बनवतात का नाही ते नक्कीच कमेंट करून सांगा. आता श्रुतिका तयारी करते आणि त्यासाठी काय काय साहित्य घेणार आहे ते बघूया. चला तर या ठिकाणी आता आपण घेतलेला आहे रवा एका बाउलमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं पाणी. रवा घेतलाय, त्याच्यामध्ये आता श्रुतिका पाणी टाकते. तर मंडळी आता जे आपण रवा घेतलेला आहे ना ते दहा ते पंधरा मिनिट आपण हे भिजवून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण वडे तयार करायला घेणार आहे. तर बघू शकता ह्या बाउलमध्ये आपण रवा घेतलेला आहे, तो भिजायला ठेवलेला आहे. ते एक दहा पंधरा मिनिटं भिजून झालं की मग आपण तयारी सुरू करूया. आता रवा वडे बनवणार आहे आपण, तर त्यासोबत आपल्याला चटणी हवी. तर चटणी करण्यासाठी श्रुतिकाने हे असं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण वाटण करणार आहोत. हे सगळं वाटण करण्यासाठी हे आहे खोबरं, कोथिंबीर, पुदिना, मीठ. तर या ठिकाणी आपण चटणी बनवण्यासाठी हे फुटाणे घेतलेले आहेत आणि चविष्टही होतं, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा. तर या ठिकाणी आपण घेतलेले फुटाणे, त्याचबरोबर कोथिंबीर, पुदिना आणि तिखट मिरची. श्रुतिका घेतलेली आहे इथे या ठिकाणी मिक्सर, त्याच्यामध्ये खोबरं घातलेली आहे. हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये टाकून मिक्स करणार. तर या ठिकाणी आता आपण मीठ टाकतोय मिक्सरमध्ये, ज्याच्यामध्ये आपण डाळे, कोथिंबीर, मिरची, त्याचबरोबर पुदिना टाकलाय. मस्त एक जीव झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी आणि परत नंतर एकदा मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. तर आपण तडका देणार आहे. हं. तर ही चटणी पूर्ण झाल्यानंतर आपण तडका देणार आहोत. चटणी बनवली ना, त्याला आता आपण देणार आहोत तडका. त्यासाठी हे तडका बाउल आहे. तर ह्याच्यामध्ये आपण तेल घातलेलं थोडंसं.
चपाती लावायला खायला.
यामध्ये आता आपण घातलेलं आहे जिरे, त्याचबरोबर मोहरी आता घालायचं, त्याचबरोबर थोडंसं तिखट. गॅस लावून आता कढई ठेवलेली आहे. तर या ठिकाणी आता श्रुतिका तेल घातली कढईमध्ये आणि दुसरीकडे आपण रवा भिजू घातला, त्याच्यामध्ये सुद्धा चवीपुरतं मीठ घालणार. आता शेवटचा जो पदार्थ आहे तो म्हणजे चिमटभर सोडा.
थोडं चिमटभर
तर आता आपण सोडा आणि मीठ ह्या रव्यामध्ये घातलं ना, त्याला जरा मिक्स करणार. या ठिकाणी बघू शकता तयारी झालेली आहे रवा वड्याची. आणि आपण हे चमच्यानेच टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण जे मेदूवडा बनवतो तसं बनवणार नाही आहे, असंच चमच्याने टाकणार. तर हे बारीक गॅसवरती सोडायचं, मग एक साईडने झालं की मग मोठा गॅस करून दुसरी साईड तळायचा.
मोठा गॅस.
तर ह्या वड्यांना आहे ना गुलाबी कलर येईस तोपर्यंत आपण तळायचा आहे. या ठिकाणी बघू शकता जे वडे आहेत ते कसे एकदम असं खरपूस होत आहेत. चॉकलेटी गुलाबी कलर येईस्तोवर आपण ह्याला तळणार आहोत. आता थोडा वेळ होत आलाय म्हणून आपण आता हे गॅस मोठा करून दुसरी बाजू आता आपण तळतोय, म्हणजे पटकन होऊन जाईल. या ठिकाणी आता हे रवा वडे तयार झालेले आहेत आणि दुसरीकडे अजून श्रुतिका मस्त असं तळते. सुगंध इतकं भारी येतोय की बस. आणि या ठिकाणी आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. तर श्रुतिकाला म्हटलं की आपण जे रवा वडे बनवतोय मग त्यासोबत फक्त चटणीच बनवलेली, मग त्याबरोबर सांबार बनवू शकतो का? तर मला वाटलं ह्याला सांबार चालत नाही, पण नाही, बनवू शकतो आपण, असं काही प्रॉब्लेम नाही. सांबार बनवायचं बनवू शकतो, नसेल तर रवा वडे आणि त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी किंवा आपली रेग्युलर चटणी जी आहे त्याच्यावरती अप्रतिम लागतं. हा जो तुम्हाला पीठ दिसतंय ह्याच्यामध्ये श्रुतिकाने खास मिरची, पुदिना आणि कोथिंबीर घालून हे वडे तयार करते, कारण की तिची एक प्रत्येक वेळेस काय ना काय एक नवीन प्रयत्न असतो की आपण जे रेग्युलर रवा वडे बनवतोच बनवतो, परंतु आज काहीतरी वेगळं म्हणून श्रुतिकाने असा हा पदार्थ बनवते आज. आता हा बघू शकता इथे हे साधे र रवा वडे आहेत आणि ह्याच्यामध्ये श्रुतिकाने मस्त असं मिरची, कोथिंबीर, पुदिना हे तीन वस्तू ह्याच्यामध्ये घालून रवा वडे तयार करते. तर मंडळी आता आपले रवा वडे झालेले आहेत. मुलांसाठी तिने वेगळं बनवलेले आहे, माझ्यासाठी वेगळं बनवलेले आहे. तर अप्रतिम असे वडे झालेले आहेत. देवाचं ताट म्हणजेच नैवेद्याचं ताट भरून झालेलं आहे. आता श्रुतिका नैवेद्य दाखवणार, मग आपण खाणार. तर या ठिकाणी बघू शकता श्रुतिका स्वामी समर्थ आणि देवाला नैवेद्य दाखवते. तर हे असं आपलं देवाला नैवेद्य दाखवून आपण जेवायला घेऊया. तर मंडळी श्रुतिकाने देवाला नैवेद्य दाखवला आहे, आता आपण ते टेस्ट करून बघूया. तर आता श्रुतिका इथं आता मुलांना वाढायला घेते, बघू शकता खमंग आणि खुशखुशीत असे रवा वडे. तर मंडळी हे जे वडे आहेत ना, हे वडे आपण चहासोबत पण खाऊ शकतो नुसतं, इतके असे क्रिप्सी असतात आणि खूप छान लागतं चहासोबत. तर आज श्रुतिकाने रवा वडे त्याचबरोबर चटणी बनवलेली आहे, ते आपण आता टेस्ट करून बघूया. एक नंबर. त्यातला जो टेक्स्चर आहे आणि त्याच्यामध्ये सोडा आणि मीठ घातलेली ती जी त्याची जी चव आहे ना, एकदम अप्रतिम आणि व्यवस्थित असं फुगलंसुद्धा आहे, फुगलं त्याचबरोबर क्रिप्सी पण झालेलं आहे. तर मंडळी आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? आज जे आपण रवा वडे बनवले आहेत नाश्त्यासाठी, तर अप्रतिम श्रुतिकाने बनवलेले आहेत. दोन प्रकारचे रवा वडे बनवले आहेत, जे एकामध्ये एक जो आहे तो आपला रेग्युलर म्हणजे साधा रवा वडा, दुसरा जो रवा वडा बनवले श्रुतिकाने आणि ते सुद्धा वडा अप्रतिम झालेला आहे, कारण की त्याच्यामध्ये आहे ना श्रुतिकाने मिक्स केलेला आहे मिरची. तो जो रवा वडा आहे त्याला थोडंसं असं तिखटपणा आलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर आणि पुदिनामुळे ना त्याला असं मस्त खमंगपणा आलेला आहे आणि त्याचबरोबर एकदम क्रिप्सी तिने वडे बनवलेले आहेत, अप्रतिम. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तर स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.